अहमददार संघामध्ये जी निवडणूक विधानसभेची घातलेली आहे तर याच्यात आम्ही स्वयंमानी पक्षा स्वयंमानी क्षेत्रीय संघटना आणि पाच क्षेत्रीय संघटना आणि स्वराज्य पक्ष यांनी कुठलाही लय इथे केवला तालुक्यामध्ये एकही उमेदवार दिलेला नाही तर आमचा गैरवापर होत असताना इथे भागवत सोनवणे यांनी या संघटनेला बदनाम करण्याचं काम चालू केलेलं आहे या संघटनेत कुठलाही शेतकरी संघटनेचा कुठला पाठिंबा नसतानाही आमचा वेळ वापर केलेला आहे येवलाला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष स्वराज पक्ष आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या तिन्ही पक्षां मिळून आणि इतरही काही घटक पक्ष आहेत पण प्रमुख या तिन्ही पक्षां मिळून परिवर्तन महाशक्ती नावाची एक स्वतंत्र आघाडी तयार करण्यात आली येऊन त्यानुसार या इलेक्शनला आम्ही प्रहार पक्ष स्वराज्य पक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर आम्ही या निवडणुकींना सामोरे जातोय असं असताना येवला तालुक्यामध्ये परिवर्तन महाशक्ती या आघाडीने ना प्रहार असेल स्वराज्य पक्ष असेल किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल या तिन्ही पक्षांपैकी कोणीही उमेदवार दिलेला नाही आहे पुन्हाही उमेदवाराला ए बी फॉर्म दिलेला आहे म्हणजे अधिकृत उमेदवार आमचा कुणीही नाही आहे परंतु आ, या मतदारसंघामध्ये एक उमेदवार ज्यांचं नाव भागवतराव सोनवणे हे परिवर्तन महाशक्ती आघाडीचा नावाचा आणि वरिष्ठ नेत्यांच्या फोटोंचा गैरवापर करून सर्रास बॅनर असतील सोशल मीडिया पोस्ट असतील किंवा सोशल मीडिया बॅनर असतील यांच्यावरती तो गैरवापर करून त्याचा वापर करतोय गैरवापर करतोय आणि जनतेने आम्हाला तुमच्या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला हे सूचित करायचंय की जनतेने आपल्या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्या योग्य त्या उमेदवाराला मतदान करावे आम परिवर्तन महा आघाडीचा अगड़, कुठलाही इथे उमेदवार नाहीये आणि सर्वस्वी आपल्या सदयोग बुद्धीला अनुसरून जनतेने तालुक्यातील मतदारसंघातील उमेदवारांना मतदान करावे एवढं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला करतो तो प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअर भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला एक वेळ अवश्य भेट द्या त्रिमूर्ती कलेक्शन थिएटर रोड येवला